मी संदीप मोहिते, बहुजन ब्रिगेड महासंघ अध्यक्ष. या ठिकाणी बहुजन ब्रिगेड महासंघाच्या वतीनं मौजे निरा नरसिंहपूर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ग्रामपंचायतीच्या हद्दीतील मिळकत नंबर एकशे पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न या जागेची खरेदी चौदा सहा दोन हजार तेवीस रोजी म्हणजे साधारणपणे चौदा महिन्यापूर्वी याची खरेदी झालेली आहे. असा विषय असताना आज तागायतपर्यंत जे खरेदी देणार आहेत आणि घेणार आहेत यांच्या जागेची अद्यापर्यंत नोंद लावण्यात आलेली नाही. याला कारणीभूत सर्वे सर्व जबाबदार हे सरपंच आणि ग्रामसेवक आहे. त्याचप्रमाणे याचा वारंवार आम्ही वेळोवेळी खुलासा केलेला आहे. त्याचप्रमाणे वेळोवेळी आम्ही तक्रारी अर्ज देखील दिलेले आहेत, आंदोलनाचे इशारे दिलेले आहेत, परंतु अद्यापर्यंत जिल्हा परिषद प्रशासन आणि विभागीय आयुक्त महोदय यांच्या पत्रांना उत्तर हे ग्रामपंचायत यांनी कुठल्याही प्रकारचं दिलेलं नाही. राजरोसपणे त्यांचे जे आदेश आहेत, त्यांनी केलेले जे काही आदेश आहेत त्याचं राजरोसपणे दिवसाढवळ्या त्यांनी उल्लंघन केलेलं आहे आणि मनमानी कारभार करून या ठिकाणी त्यांच्या जे काही पीडित लोक आहेत, पीडित जे खरेदीदार आहेत यांना न्यायापासून वंचित ठेवण्याचं दुष्कृत्य हे निरा नरसिंहपूर मधील जबाबदार अधिकारी म्हणजेच ग्रामसेवक आणि सरपंच, त्याचप्रमाणे त्यांना पाठीशी घालणारे जे विस्तार अधिकारी आहेत आणि त्यांना खतपाणी घालणारे यांनी हे कृत्य केलेलं आहे. साधारणपणे पाच महिन्यापूर्वी एक जिल्हा परिषदला सुनावणी झाली होती. त्या सुनावणीमध्ये पण असं सांगितलं होतं की बाबा तुम्ही पंधरा दिवसामध्ये त्या ठिकाणी नोंद लावा, तरी पण त्यांनी अद्यापर्यंत त्या गोष्टीची नोंद लावलेली नाही. याचप्रमाणे गेल्या महिन्यामध्ये एकोणतीस जुलैला आम्ही विभागीय आयुक्त महोदयांकडे एक ग्रामसेवकांनी यांना बोलवून घेण्यात आलं होतं विस्तार अधिकाऱ्यांना. त्यांनी पण त्यावेळेस पण सांगितलं की बाबा आम्ही पंधरा दिवसाच्या पंधरा ऑगस्ट मध्ये आम्ही त्याची नोंद लावतो, पण अद्यापर्यंत त्यांनी नोंद लावलेली नसल्यानं चारशे पन्नास दिवसांचा कार्यकाळ उलटून गेला तरी अद्यापर्यंत सदर कायदेशीर दस्ताची खरेदी खताची नोंद लावण्यास सदर जिल्हा परिषद प्रशासन, विभागीय आयुक्त, ग्रामपंचायत, पंचायत समिती हे सर्वजण असमर्थ या ठिकाणी ठरत आहेत. अद्यापर्यंत कोणतीही ठोस भूमिका आणि कारवाई या ठिकाणी झालेली नाही, हे या ठिकाणी आम्हाला आवर्जून सांगायचंय.
इथून पुढे तुमची दखल घेतलेली नाही आंदोलनाची, तर तुमची दिशा काय असणार आहे?
आता आज तर तिसरा दिवस झालाय आंदोलनाचा. इथून पुढे जर दखल घेतली नाही तर या ठिकाणी संघटनेच्या वतीनं उग्र आणि तीव्र स्वरूपाचं आंदोलन इथून पुढच्या काळामध्ये छेडलं जाईल, याची कृपया प्रशासनानं नोंद घ्यावी. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहील.
वंचित परिवर्तन.